राजाच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. यरबाम आपल्या मनात म्हणाला, हे राज्य दावीदच्या घराण्याकडे जाण्याचा संभव आहे. लोक येरुशलेमात यज्ञ करावयास गेले तर त्यांचा स्वामी यहुदाचा राजा रहबाम याच्याकडे त्यांचे मन वळेल आणि ते मला जीवे मारून यहुदाचा राजा रहबाम याचे पुन्हा होतील. म्हणून राजाने आपल्या बरोबरच्या लोकांचा सल्ला घेऊन सोन्याची दोन वासरे केली आणि लोकांस म्हटले, आजवर तुमचे येरुशलेमास जाणे झाले तेवढे पुरे. हे इस्राएला, ज्या देवांनी तुला मिसर देशातून आणले तेच हे पहा. त्याने एका वासराची बेथेल येथे आणि दुसऱ्याची दान येथे स्थापना केली. ही गोष्ट पापास कारण झाली, कारण दानापर्यंतचे लोक ह्यांपैकी एका वासराच्या दर्शनास जाऊ लागले. त्याने उच्च स्थानी मंदिरे बांधली आणि सर्व लोकांतून याजक नेमले. ते लेवीचे वंशज नव्हते. मग यराबामाने 8व्या महिन्याच्या 15व्या दिवशी यहुदातील सणासारखा एक सण केला आणि वेदीवर होम बली अर्पिले. त्याप्रमाणे त्याने बेथेल येथे आपण केलेल्या वासरांप्रित्यर्थ यज्ञ केले आणि आपण केलेल्या उच्च स्थानांच्या याजकांस बेथेल येथे ठेवले. एवढे झाले तरी यराबामाने आपला दुष्ट मार्ग सोडला नाही. त्याने उच्च स्थानांचे याजक सगळ्या लोकांतून नेमले. आपण उच्च स्थानांचे याजक व्हावे असे ज्यांच्या इच्छेस आले त्यांस त्याने संस्कार केला. या गोष्टीने यराबामाच्या घराण्यास पाप लागले आणि याचा परिणाम म्हणून त्याचा उच्छेद झाला आणि भूतलावरून ते नष्ट झाले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एकदा लोकांचा मोठा समुदाय जमला होता आणि त्यांच्या जवळ खायला काही नव्हते. म्हणून येशूने आपल्या शिष्यांना बोलावून त्यांना म्हटले, मला या लोकांचा कळवळा येतो, कारण आज 3 दिवस ते माझ्या बरोबर आहेत आणि त्यांच्या जवळ खायला काही नाही. मी त्यांना उपाशी घरी पाठवून दिले तर ते वाटेने कासावीस होतील. त्यातील कित्येक तर दुरून आलेले आहेत. त्याच्या शिष्यांनी त्याला उत्तर दिले, येथे अरण्यात हे तृप्त होतील इतक्या भाकरी कोठून आणाव्या? त्याने त्यांना विचारले, तुम्हाजवळ किती भाकरी आहेत? ते म्हणाले, 7. नंतर त्याने लोकांना जमिनीवर बसावयास सांगितले. त्या 7 भाकरी घेतल्या आणि उपकारस्तुती करून त्या मोडल्या आणि वाढण्याकरिता आपल्या शिष्यांजवळ दिल्या आणि त्यांनी लोकांना वाढल्या. त्यांच्या जवळ थोडे लहान मासे होते, त्यांस त्याने आशीर्वाद देऊन तेही वाढावयास सांगितले. ते जेवून तृप्त झाले आणि उरलेल्या तुकड्यांच्या 7 पाठ्या त्यांनी भरून घेतल्या. तेथे सुमारे 4000 लोक होते. मग त्याने त्यांस निरोप दिला. नंतर लगेच तो आपल्या शिष्यांसह मछव्यात बसून दलमनुथा प्रांतात आला. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.